जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील व्यंकटराव हायस्कूलजवळ प्रतिवर्षाप्रमाणे चालू वर्षी माणुसकीची भिंत या नावाने गरीब आणि गरजू लोकांसाठी दिवाळीपूर्वी कपडे आणि अन्न साहित्य जमा करून संबंधितांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपक्रम राबवला जातोय. आज शनिवारपासून सुरू झालेला हा उपक्रम रविवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे, अशी माहिती कौशिक मराठे यांनी दिली. गतवर्षी या कार्यक्रमास अवघ्या काही वेळेत सुमारे नऊ टन कपडे नागरिकांनी आणून दिले होते. गेल्या काही वर्षापासून सामाजिक उपक्रमाला प्रतिसाद मिळतोय. चालू वर्षीच्या या कार्यक्रमात साड्या, शर्ट, पायजमा, लहान मुलांची कपडं आदींसह अन्य वस्तू नागरिक, स्त्री पुरुष जमा करत जमा करताना दिसून येतात. अनेकांनी कपडे स्वच्छ धुवून तर काहींनी स्वच्छ कपड्यांना इस्त्री करून कपडे जमा केलेत. मराठवाडा भागात पावसा पावसामुळे महापूर येऊन लोक बेघर बनलेत, त्यांना यातून मदत होऊ शकते अशी चर्चा होती. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.